नमस्कार, आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करतो. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघणार आहोत. मराठा आरक्षणाबाबत चंद्रकांत पाटील यांचं मोठं वक्तव्य आलेलं आहे. अधिवेशन संपेपर्यंत विधेयक मंजूर करून घेणार. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. विधेयकासाठी अधिवेशनाचा कालावधी देखील वाढवणार असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि अर्थात विरोधकांनी आणि सगळ्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी यासाठी सहकार्य करावं असं देखील चंद्रकांत पाटील यांनी सांगितलेलं आहे. मात्र आजच एटीआर म्हणजे ऍक्शन टेकन रिपोर्ट हा मांडला जाईल आणि त्याच्यानंतर मग विधेयक येईल. चंद्रकांत पाटील यांनी विरोधकांना टोला देखील हाणलेला आहे. विधेयक या अधिवेशनातच मंजूर करून घेणार असल्याचं देखील चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलंय. विधेयकासाठी अधिवेशनाचा कालावधी वाढायला लागला तर वाढवणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं.
विधानमंडळाचं कामकाज ज्या पद्धतीने चालतं की एखादा अहवाल आला की त्याचा एटीआर मांडायचा असतो, एटीआर मांडला की त्याच्या आधारे विधेयक आणायचं असतं, तर तो अहवाल आज आपण मांडतो आहोत. आणि मी या सभागृहाला एटीआर म्हटलं,
कृती अहवाल.
ऍक्शन टेकन रिपोर्ट, जे दावरावती असली की पुन्हा रागावतील, इंग्लिशमधून बोलतो, कृती अहवाल या सभागृहात आपण मांडतोय. सभागृहाला मी आश्वस्त करतो की हे अधिवेशन संपण्यापूर्वी विधेयक मांडून हा कायदा होणार आहे. जर वेळ पुरला नाही तर अधिवेशन वाढवू.